दादा नमस्कार, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. अ, माझं नाव अनिल वामनराव गंथडे. अ, माझं गाव पोळी, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ. परवाच्या दिवसचा.
परवाच्या तारखेतला म्हणजे साधारण अकरा ऑगस्टचा तो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आणि त्याच्या आधी त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी सफल या औषधाचा वापर केलेला आहे. तर दादा तुम्हाला काय रिझल्ट आले सफलचे आणि म्हणजे कधी घेतलं होतं, वापरलं कधी आणि त्याचे रिझल्ट कसे वाटले?
अ, बोलवलं खूप अगोदर होतं मी, पण पावसामुळे फवारणी करता आली नाही.
हो, बरं,
तर मी इथून पाच ते सात दिवसाच्या अगोदर फवारणी केली मी.
हो.
तर जे चिबडलेली जागा होती त्या जागेवर मी फवारणी केली, तर सहा दिवसातच असं वाटतं आहे का ती पराठी म्हणजे चिबडलीच नव्हती बा.
हो, चिबडलीच नव्हती बा कधी अशी चिब म्हणजे जे कोमिजलेले पानं वगैरे आहेत एकदम फ्रेश झालं झालं बरोबर आहे.
हो, अशी हा हा जे पिवळे पडले होते ते म्हणजे एकदम फ्रेश फ्रेश झालं. हो,
म्हणून मग तुम्ही म्हणजे आम्ही तर सांगतो की सफल वापरल्यानंतर आठ ते दहा दिवसात रिझल्ट येतात. भाऊ म्हणजे मला पाच सहा दिवसानंतर रिझल्ट दिसले आणि म्हणून मग तुम्ही इथं आलात
म्हणून मी इथं आलो अजून दुसरे प्रॉडक्ट न्यायसाठी.
दुसरे प्रोडक्ट न्यायासाठी.
हो.
ठीक आहे, म्हणजे हे पहिलीच वेळ होती ॲग्रीपॉवरसोबत व्यवहार करण्याची, बरोबर आहे?
हो, औषधासाठी
म्हणजे ॲग्रीपॉवरचं कोणतं तरी प्रोडक्ट वापरण्याची पहिली वेळ आणि पहिल्याच वेळेस तुमचा शंभर टक्के भरोसा बसला.
पहिली वेळ. हो हो, भरोसा पडला. हो,
आणि तुम्हाला इथे मी वजनही करून दाखवलं की औषधाचं वजन आपल्या किती भरते, भरपूर आहे.
भरपूर आहे. हो,
तर मंडळी आता मी असे भरपूर सारे व्हिडिओ बनवत असतो की काय औषधामध्ये रिझल्ट म्हणजे औषधाचे रिझल्ट तर मी तर स्वतः फील्डमध्ये बनवतोच फील्डवर जाऊन, परंतु ज्यावेळेस स्वतः आता शेतकरी, तुमचं किती किलोमीटर आहे गाव इथून?
इथून सत्तर.
सत्तर किलोमीटर. आपण कृषी केंद्रात जर आपलं गाव तालुक्यापासून जर दहा किलोमीटर असेल ना तर आपल्याला कंटाळा येते जाण्याचा, पण भाऊ जर सत्तर किलोमीटर इतक्या लांब आले तर शेतकऱ्याला दोन रुपयानं महाग वस्तू चालते पण रिझल्ट आले पाहिजे, अशी कंडिशन आहे शेतकऱ्याची. पाणी देऊन तर भरपूर लोक आहे फसवणारे, परंतु ज्या वेळेस सत्तर किलोमीटरवरून लोक येतात त्यावेळेस काय क्वालिटी औषधाची असेल हे तुम्ही समजून घ्या. तुम्हाला जर ऑर्डर करायची तर स्क्रीनवर दिलेल्या नंबर जाऊन ऑर्डर करू शकता. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.